खरंच वंजारी समाज जातीवादी आहे का? तसे असेल तर यापूर्वी काही निवडणुकीमध्ये ते दिसून आलं आहे का? स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जातीयवादी राजकारण केलं आहे का? त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या Pankajamunde यांनीसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये जातीयवादी राजकारणाला खतपाणी घातलं आहे का? तसेच त्यांचे बंधू कृषीमंत्री Dhananjaymunde हे सुद्धा त्याच स्वरूपाचं राजकारण करतात का? बीड जिल्ह्यातील वंजारी समाज नेमका कसा आहे या सर्व बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात माणुसकी लाईव्ह न्यूज चॅनल, मी अशोक खाडे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावेत यासाठी माणुसकी लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. मित्रांनो, सध्या बीड लोकसभेची निवडणूक सुरू आहे. भाजपच्या उमेदवार Pankajamunde यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या वंजारी समाजामधून येतात, वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. त्यांचा सामना महाविकास आघाडीचे उमेदवार व मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे Bajrangsonwane यांच्याशी होणार आहे. सरळ सरळ ही लढत आहे. सध्या Beedloksabha मतदारसंघात जातीय रंग येत असल्याचे चित्र आहे. मराठा समाजातील मतदार आपण Pankajamunde यांना मतदान करणार नाही अशा मूडमध्ये आहे, तर मुंडे व महायुतीचे इतर नेते मात्र आम्ही कधीही जातीय राजकारण केले नाही, त्यामुळे यावेळी तसा रंग देऊ नये, Pankajamunde यांना मतदान करावं असे आवाहन करत आहेत. कालच्या सभेमध्ये जवळपास सर्व नेत्यांनी तसंच आवाहन केलेलं आहे. एकंदरीत Beedloksabha निवडणुकीमध्ये जातीय रंग आला आहे आणि येणार आहे हे सर्व परिस्थितीवरून दिसून येत आहे. काल Dhananjaymunde आणि Pankajamunde यांनी बीडमध्ये जाहीर सभेमध्ये आम्ही व मुंडे साहेबांनी कधीही कोणाची जात पाहिली नाही, कोणाला खासदार तर कोणाला आमदार केले असे सांगून जातीय रंग येऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे महायुतीचे नेतेच जातीयवाद करत आहेत असा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून होत आहे. एकंदरीत या सर्व परिस्थितीचा विचार केला तर बीड जिल्ह्यातील वंजारी समाज खरंच जातीयवादी आहे का? ते जातीयवादी असल्यामुळेच मराठी समाजाने ही भूमिका घेतली आहे का असा प्रश्न पडतोय. तर मग जातीयवादी वंजारी समाज नसेल तर यावेळी मराठा समाजाकडून वेगळी भूमिका घेण्याचा प्रयत्न का केला जात आहे? आता आपण पाहूया जिल्ह्यातील काही निवडणुकांचा विचार या ठिकाणी आपण करूया आणि त्या निवडणुकांमध्ये वंजारी समाजाने नेमकं काय केलं ते या ठिकाणी आपण पाहूया. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वंजारी समाजाची लोकसंख्या असलेले विधानसभा मतदारसंघ परळी, केज, आष्टी आणि माजलगाव आहेत. त्या पाठोपाठ गेवराई आणि बीड विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची जी मते आहेत ती मते निर्णायक आहेत. बीड व राज्यातील वंजारी समाज गोपीनाथ मुंडे व सध्या मुंडे घराण्याच्या पाठीशी असल्याने आपण त्यांनी केलेल्या खासदार व आमदाराबद्दलच या ठिकाणी बोलूया. माजलगाव मतदारसंघात ज्यावेळी प्रकाश सोळंके यांना गुलाल लागत नव्हता, मित्रांनो, ते विजय होत नव्हते, थोड्या थोड्या मतांना ते पडायचे, त्यावेळी त्यांनी भाजपमध्ये मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आणि मुंडे साहेबांनी त्यांना माजलगावमधून उमेदवारी दिली. यावेळी प्रकाश सोळंके यांच्या पाठीशी माजलगाव मतदारसंघातील वंजारी समाज मोठ्या प्रमाणे राहिला आणि प्रकाश सोळंके यांच्यावर गुलाल पडला. पुढे रमेश साडसकर हे केज मतदारसंघातील असताना सुद्धा त्यांना Pankajamunde यांनी माजलगाव मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि वंजारी समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. थोड्या मतानं ते पडले, हे संपूर्ण जिल्ह्याने पाहिले आहे. त्यापूर्वी 2009मध्ये ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे लोकसभा लढवत होते त्याच्यानंतर माजलगावमधून RT Deshmukh यांना उमेदवारी दिली. देशमुख हे खरे तर परळी मतदारसंघातले आहेत, तरीसुद्धा मतदारसंघातील वंजारी समाज RT Deshmukh यांच्या खंबीरपणे पाठीशी राहिला आणि थोड्या मताने RT Deshmukh यांचा पराभव झाला. पुढे 2014मध्ये RT Deshmukh हे आमदार झाले. गेवराई मतदारसंघामध्ये दोन्ही पंडितांमध्ये ज्या ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या त्यावेळी काटेकी टक्कर म्हणून झाले आहेत. जो विजय होईल त्याला अवघे 10 ते 20 हजार किंवा 25 हजाराचं मताधिक्य आवश्यक असायचं. अगोदर बदामराव पंडित आणि त्यानंतर विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांनी आवाहन केल्यानंतर वंजारी समाज बदामराव पंडित असो किंवा अमरसिंह पंडित असो यांच्या पाठीशी राहिला आणि ते विजय झाले, आमदार झाले. आष्टीमध्ये सुद्धा वंजारी समाज मोठ्या प्रमाणात आहे, तरीसुद्धा गेल्या 5 ते 6 विधानसभा निवडणुकांचा विचार जर केला तर कधी सुरेश धस तर कधी भीमराव धोंडे, साहेबराव दरेकर आणि सध्या बाळासाहेब आजबे हे आमदार आहेत. गोपीनाथ मुंडे यांनी जर ठरवलं असतं तर आष्टी मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचा आमदार ते करू शकले असते किंवा वंजारी समाजाचा उमेदवार देऊन वेगळा निकाल ते लावू शकले असते. मात्र त्यावेळी त्यांनी तसं केलं नाही आणि त्याच्यानंतर Pankajamunde यांनीही तसं केलं नाही. अलीकडच्या काळात Pankajamunde यांनीसुद्धा सुरेश धस आणि धोंडे, भीमराव धोंडे यांच्या पाठीशी वंजारी समाजाची ताकद उभी केली.
यानंतर खासदारकीचं जर बोलायचं म्हटलं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी रजनीताई पाटील, 2 वेळा जयसिंगराव पाटील यांना उमेदवारी देत बीड जिल्ह्यातील वंजारी समाजाची मते त्यांच्या पारड्यात पाडली. त्यामुळे या दोघांचाही विजय झाला. एकंदरीत वंजारी समाजाने जातीयवाद केला असता तर यातील बहुतेक नेते पराभूत झाले असते, त्या ठिकाणी वेगळं चित्र दिसलं असतं, वेगळा निकाल लागला असता. त्यामुळं आतापर्यंतच्या निवडणुकांचा विचार केला तर वंजारी समाजाकडून कोणत्याही निवडणुकीला जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला नाही. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या Beedloksabha निवडणुकीत जरी राजकीय रंग येत असला किंवा येत आहे असं म्हटलं गेलं असलं तरी शेवटच्या काही दिवसामध्ये बीड जिल्ह्यातील जागृत मतदारांना योग्य दिशा सापडेल आणि जातीय रंगापेक्षा विकासाचा रंग अधिक गडद असल्याचं त्यांना जाणवेल असं म्हटलं जात आहे. कोणत्याही समाजात काही लोक जातीय राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच समाजामध्ये एक मोठा गट असा सुद्धा असतो की त्या गटाला जातीय राजकारण नको असतं, विकासाचं राजकारण हवं असतं. त्यामुळं Beedloksabha मतदारसंघातही शेवटच्या काही दिवसामध्ये चित्र बदलेल आणि विकासाच्या मुद्द्यावर राजकारण किंवा निवडणूक होईल असे एकंदरीत दिसते. तसे झाले तर जो कोणी निवडणुकीमध्ये विजय मिळवल तो योग्य व्यक्ती संसदेमध्ये जाईल, बीडचं प्रतिनिधित्व करेल असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. त्यामुळं खरंच मित्रांनो, जातीय रंग आणणं योग्य नाही, कारण निवडणुका निरपेक्षपणे झाल्या पाहिजेत, मोकळ्या वातावरणामध्ये झाल्या पाहिजेत. हे तरच लोकशाहीसाठी हे सर्व गोष्ट अनुकूल राहील की वातावरण अनुकूल राहील. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या विषयावर असंच व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत माणुसकी लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.